पाणी टाकी संपून जाईल सगळी.
काय करती? काय करती? कपडे धुती?
कशी धुती बाई साबण.
झाले का नाही का कपडे अजून? आ बघू. आणि तुला कोणी धुवायला लावलेत कपडे?
मामींनी.
मामीनी. अयो माझ्या अंगावर साबण लय लावू नको, घसरा दे.
लावणार आहे.
बस बस, आपटायचं असतंय.
ए ए पप्पांना पाणी कोणी खेळायला लागलास का नाही?
ए काय करताय रे तुम्ही?
अका माझा माझं बघा माझा.
तसं नाही करायचं.
आता ठेवू आतमध्ये.
आपट
हा आलं.
आपट.
100 ग्रॅमला 200 रुपये, 50 ग्रॅमला 100 रुपये.
केसवाला आलाय बघा. केस घ्यायचे असले तर, कुणाला द्यायचं असले तर द्या. आमची चिव देते केस. अयो घसरा, अयो घसरा, अयो घसरा कसलाय, अयो घसरा. बघू बघू. आपटायचं हो, आपटायचं. दाना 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 आपटायचं. आपट. हा मला उठू दे.
उठा.
आपट. बासकी सर्दी झाली, सर्दी. ते कागद काढते चेंबरमध्ये, कागद जातील. कागद काढते चेंबरमध्ये, कागद जातील. हा त्यात नको, <laughs> त्यात काढत्यात. हा काय करते असं? अयो पाणी नळाखाली बदा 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 पाणी उडवायला लागले. टाकी होती रे कमी आता. हा हा पायानी. हा
बघा
या मित्रांना म्हणावं या धुणं धुवायला.
मित्रांनो, या धुणं धुवा.
मी धुते, तुम्ही पण धुवा. तुमचं झालं का काम? विचार विचार ना.
मी धुते, तुम्ही पण धुवा.
तर
तुमचं झालं.
तुमचं काम झालं का म्हणावं. झालं वय. कुठं चालली? पाणी टाकाय का
आता
दुसरं कशाला? झालं वय, झालं वय.
वाळू घालाय. हा, आता भिजवायचं की
कुठं कुठं भिजवायचंय?
तिथं वाळू घालाय.
वाळत घालायचंय. बघू इकडं. मित्रांना मग तुमचं काम झालं का?
मित्रांनो, तुमचं काम झालं.
इकडं बघून म्हण ना. अयो कसं लाजत ती, लाजायला येतंय. बंद करा, भरलं. तुला कोणी सांगितले काम करायला?
मामीने
अभ्यास करायचा तर धुणं धु. हा
केला की मला शिकवलं की मला शिकवलं की
कवा? हा काय करते आता? आता काय करते?
ही धुवायचं आहे.
आता पिळायला लागली काय?
हा.
मग कसं करतं, काय करतं, काय करतो तू, काय करतो, काय करतो? इडली खातो. घरात बसून खावे बाळा. हा
घरात दाखवा, घरामध्ये काय आहे बघा घरात.
जयदीप, तिथं बसून खा घरात. हो, मम्मी खायला लागली, मम्मी पशी बसून खा जा. मम्मीला दिलं का बघ जा.
काका इकडे बघा, घरात बघा, काय आहे बघा.
नोखी काय करते आंबाबाई बघ. हो. झालं का नाही धुणं?
आंबाबाईच्या डोक्यावर, आंबाबाईच्या डोक्यावर एक झालंय.
हा मित्रांनो, आमची चिव आता कपडे धुती. तुम्हाला धुवायचे असले तर तुमचे पण पॅन्ट शर्ट घेऊन या. आमचं चिव कपडे धुवून देते.
हाय मीठ लागलो.
हां, जयदीप काय खातोय आमच्या इथं बघू.
इडली खातोय. अ कायच्या
आणि जयदीप काय करतोय, काय खातो?
काय नाही.
इडली.
मम्मा.
होय, इडली खातो. ओके ओके ओके, कशी शायनिंग मारते बघ की. ओके शायनिंग मारते, ओके ओके शायनिंग मारते, ओके कशी हसते बघ ना. अगं चिव काय करते तू? लय झालं बाबा ती घाण आता. हा
पाणी झालं.
किती धुवावं धुणं आता. तो दिदी तिकडे धुणं वाळत घालायला बघ. तो काय करते? इकडे या. वाळायला टावेलवर नको टाकू.
काका इथं
हा आली चिव इकडं. आरसा द्या त्याला. तुझं होतंय का नाही? काय करताय जयदीप? तू कशाला गेला तिथं? तू कशाला गेला तिथं? हा
भाजीला काय आणायचंय?
आता कालच खायचं काय भाजीला डबल, आता डबल करायचं काय?
पप्पा
कालचं नाही होय सोनाली?
पप्पा
होय सोनाली, भाजी कालची? मग तू अजून कशाला भाजीला?
पप्पा भाजीला
काय म्हणतोय?
काकी म्हणली की काकाला सांग भाजी आणाय.
अयो, का मारलं त्याला? अयो, भयाला, आपल्या भया आपल्या भावाला मारतात का? तुला मारलं?
बहीण आहे.
तुला मारलं कोणी? चिव, का ग मारलं? उठ बाळा, उठ. इकडे इकडे चल, आपण जाऊ फिरायला. चल चल, आण चावी.
मी आणू?
आण चावी, चल.
बर.
जा जयदीप, यो डोळे पुसा. ते पाणी तिने टाकून घेतलं, तिने पाणी घे, ते टाकून इकडे इकडे खड्ड्यात टाक, खड्ड्यात टाक, खड्ड्यात इथं इथं. आणि तुला मारती ना पाण्यापर्यंत तू पी सांडशील नुसती. बादली ढकल, नुसतं ढकल बादली नुसती खाली त्या तिथं वत. हा, आता बघ दे तुझं पाणी दिलं टाकून. आता मारशील का म्हणा मला मारशील? अहो, पाणी टाकून दिलं तुझं बघ. पिल्या नको रे, राहू दे बाळा. अरे बस बस, लय पाणी घेऊ नको आता, बस झालं. काय करताय? खाल्लं का नाही? हा?
नाही खाल्लं, थोडं ठेवून.
मग खाल्लं तरी भेल काढायला लागली. हा, काय करते तू?
पाकुळा.
झाडून घेते.
आजाद केलं तुला पाकुळा.